क्लायमेट बघा तुम्ही, क्लायमेट बघू शकता. काही एडिट केलेलं नाही, काही नॅचरल क्लायमेट आहे. आणि आहे ना बारीक बारीक पाऊस येतो, एकदम बारीक बारीक. सो तुम्ही बघू शकता.
एक एक नाही तरी एका ह्याच्यात चार पाच
पण सुरू झालेलं आहे. आता आपण पटापट जेवायला घेऊया.
हम अभी घर पे खाना खा के सब हो गया, अभी सोने के लिए गाइस जा रहे हैं. Guys, bye guys.
जय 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 जय. गाईज, बसमध्ये पूर्ण पूजा वगैरे सुरू, आरती सुरू आहे. आरती करत करत आम्ही चाललोय. खूप मस्त वाटतंय गाईज. आणि आता आपण लवकरच पोहोचणार आहेत. सो बघूया. बाबा गाणं गातायत, आरती करतायत. जगदीश. गाईज, आता आपण फायनली पोहोचतच आलोय. सगळे पोहोचलेत I think so. So खूप मस्त वाटलं बसने यायसाठी. मस्त आरती गात गात, देवाची गाणी गात गात आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि आता गावात एंट्री केलेली आहे बसनी. सो चला आता भेट.
आपल्याला आता रस्त्यामधून चालत जायचं आहे, कारण का अर्ध्या वाटेत बस जात नाही. सो चला आता जाऊन बघूया. आपण फायनली उतरलेलो आहोत आता बसमधनं आणि आता इथून आपल्याला चालत जायचं आहे. सो सगळे आता चालत येतात आहेत. ऑलरेडी आधी तर ऑलरेडी सगळे हे आर्यन, अद्वैता दिदी, शुभवी शुभवी पण आली आहे गाईस, आज सकाळीच आली आहे ती. आणि सगळे ऑलरेडी आलेले आहेत. आपल्यालाच लेट झाला, आपली बस पण लेट झाली. सो आता आपल्याला इथून चालत जायचं आहे. तर बघूया आता चालत चालले आहेत सगळे. सगळे चालत चालले आहेत आणि अजून मागून येत आहेत. तर आता जाऊया, पोहोचूया डायरेक्ट मंदिरामध्ये. फायनली पोहोचलेलो आहोत. ते तिथे मंदिर आहे. सो गाईज फायनली शुभवी काय नंतर थोबडावर धाट पकडते आणि अद्वैता दीदी आज मस्त रेडी होऊन
फोन करतीये. आणि हे कार्ट क्लिप डिलीट करेल. नाही का?
निघालो मंदिरात जायला. सॉरी गाईज,
ते तू एडिट करू शकतो. खूप गरम होत आहे.
एवढे केस सुट्टे तर आता गरमच होणार ना.
खूप जास्त.
सो गाईज झाला, जाऊया बघूया, दर्शन पण घेऊया. मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळे इथे बसलेले आहेत आपल्या मंदिरात ना जेवढे आले आहेत ते. Mummy mummy
Guys, welcome to back Tanishka's vlog. माझं नाव आहे अद्विता. तर तुम्ही बघितलाच असाल की आम्ही मंदिरात आलोय आज साळीगावला, जिथे आमचं कुलदैवत आहे मेन. सो जर तुम्ही हिला ओळखतच असाल, ही आहे शुभवी. ओके, ही आहे शुभवी आणि ही आहे तनिष्का. तनिष्का ही आहे अ, त- तनिष्का.
ओ अरे सो गाईज आज दीदी आपला चॅनल हँडल करणार आहे.
हा, ओके, हा मला एवढं नाही माहित तरी पण हा आहे अ, आर्यन, ज्याला तुम्ही लास्ट एकदम लास्ट ब्लॉगमध्ये बघितला असेल गोव्याच्या, जो नाचत होता. सो आपण आता ह्याच्यानंतर लवकरच भेटू, ठीक आहे, बाय बाय.
तुम्ही बघू शकता आता दीदीला ट्राय करायचं होतं की व्लॉगिंग कशी असं, दीदीनी ट्राय केलेलं आहे व्लॉगिंग.
आता लगेच आता जा घेऊन दे पहिला. अच्छा हाय.
अशा मार्का माझी भांडार गाईज. सो बघूया आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आरती सुरू होईल थोड्याच वेळामध्ये. सो बघूया. आणि
माझा फोन दे.
मारा मारा धुवा एकमेकांना.
तुम्ही बघू शकता आता आरती वगैरे झालेली आहे सगळी आणि आता प्रसाद भेटतोय. सो आता बघूया, जाऊया प्रसाद घेऊया. पप्पांनी पण काय कामासाठी बोलावलंय, तर तुम्ही बघू शकता. आपण आता चहा घेतलेला आहे आणि इथे सगळ्यांचं खाऊन पण झालेलं आहे.
गाईज, आता आपण चहा घेतलेला आहे आणि आमच्याकडे स्पेशल स्पेशल गेस्ट आहे.
गाईज आता आम्ही झोपून वगैरे उठलेलो आहोत. चहा वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही सगळे टेरेसवरती येऊन बसलोय. आणि आज बाबांनी आता सांगितलं की पाऊस येतोय, एकदम बारीक बारीक पाऊस येतोय. तुम्हाला एकदम मी क्लायमेट दाखवते. क्लायमेट बघा, तुम्ही क्लायमेट बघू शकता, काही एडिट केलेलं नाही, काही नॅचरल क्लायमेट आहे. आणि आहे ना बारीक बारीक पाऊस येतो, एकदम बारीक बारीक. सो तुम्ही बघू शकता. आणि गाईज तुम्ही बघू शकता इथे आहे ना नारळाची झाडं, नारळ बघा किती लागलेत. आणि गाईज इथे गावठी फणस तुम्ही बघू शकता, फणस बघा. आणि बाबा आता पूजा करून आले मंदिरातून. बा पाऊस पडतोय, खाली जाऊन बघूया खरंच पाऊस पडतोय का, मला नाही वाटत आहे. पण हा क्लायमेट तसं झालेलं आहे. आणि तुम्हाला काहीच खरं सांगू ना, आम्ही जेव्हा पण मंदिरामध्ये असतो ना, मंदिरामध्ये एक दिवस असा असतोच, एक दिवस I don't know ते कसं होतं, पण एक दिवस तो असतोच ज्याच्यामध्ये ना पाऊस पडतो. आणि तो पाऊस इतका पडतो आणि तो बरोबर रात्रीच पडतो, विजा कडकतात वगैरे खूप खूप भारी. तर आपण बघूया, थांबा मी आता खाली आली आहे तर बघूया आता खरंच पाऊस पडतोय का. तर आलो आहे बट मला आता काही फील होत नाही आहे पाऊस पडतोय करून. आणि हे बघा इथे वरती आहेत. आणि गाईस मनवा बघा काय करते तिलाच माहिती. गाईस पण नेचर बघा ना किती सुंदर झालंय, फुल येल्लो येल्लो. सिरियसली एकदम ना असं थेंब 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 मध्ये मध्ये पडतोय अंगावर. आणि गॅरंटीने म्हणजे आज पाऊस पडणार, गॅरंटीने आज पाऊस पडणार. आणि गाईस तो ना एक दिवसच असतो, I don't know तो काय दिवस असतो ना, बट आम्ही जेव्हा मंदिरात पण थांबायचो ना, जेव्हा मी मंदिरात राहायचो तिकडे, तेव्हा पण ना अचानक रात्री हा सगळे झोपलेत हॉलमध्ये आणि जो धनाधन पाऊस सुरू ना, थांबायचंच नाव नाही घेत सकाळपर्यंत. अख्खे मंदिरातली लोक एकत्र सगळे एका कॉर्नरला थांबून, पण तो पाऊस काय थांबतच नाही आणि एवढ्या विजा कडाडतात आणि खूप, आणि तो एक दिवस पाऊस येतोच येतो. सो मला तरी असं वाटतं तो आज येईल, बघूया ना मम्मी. तो एक दिवस असतोच ना मंदिरामध्ये पाऊस.
मंदिरात जत्रा असते तेव्हा एक दिवस तरी पाऊस पडतोच पडतो, ते पण विजा कडाडून एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये काय, एप्रिल मेमध्ये तुम्ही इमॅजिन करा, मरणाची गरमी असते आणि पाऊस पडतोच पडतो. आणि असं पण नाही की ते पाऊस पडल्यानंतर जास्त गरम होतं किंवा काय, नॉर्मल जे क्लायमेट आहे तसंच राहतं, बट पाऊस पडतो.
ते पण खूप जोराचा विजा कडाडून.
बाबांनी आहे ना आता हिला वॉटरमेलन दिलेलं खायला, तर ती आता काय पाठच सोडत नाही, डायरेक्ट घराच्या समोरच आली आहे.
हा, कॅम्पिंग ते हा, आता ब्राह्मणाला सांगायचं तिथे ब्राह्मणाला भेटायचं आहे. आपण इकडे सगळे सगळं ते लोक सगळे अरेंजमेंट सगळे करणार फक्त तुला.
हॅलो गाईस, हॅलो गाईस.
एक एक नाही, ती लगे एका ह्याच्यात चार पाच खाते बघ.
ती पूर्ण खाणार सगळी पटापट. हा बघ, ठेव मग पाच खाणार मी.
अशी उघडून देते ना ती.
हो, ती सालाच खाते.
सालासकट देत खाते ती.
हो, साल पण खाणार मग
सगळं सगळं ते बघ,
ते
सगळं खाणार ते बघ.
सगळं ते खाणार.
तिच्या तिच्या बॉडीमध्ये तशी तिची त्याची बॉडी तशी तिची बनवली.
अजून नाही आमच्याकडे.
वेफर होते भाजले ते फाटलेलं पॅकेट बोलली, हे मी नाही खाल्लाय, मी नाही ठेवलंय.
झाला ग बाई, झाला ना, जा ना आता. अजून किती खाशील तू? आमच्या मनवासोबत राहती, तुला चोवीस घंटे खायला देईल.
कोल्ड्रिंक वगैरे नाही पिशी तुला पियाला पण तिला फोडी आली काय?
आपण मंदिरात जायला निघालेलो, पण आता आतू आजी बाबा वगैरे ते बीचवर गेलेले, तर अजून आलेच नाही. ते बोलले थांबा, दहा मिनटं बोललेले, अर्धा तास झाला, अजून काय आलेच नाही आहेत. आणि आठ वाजत आले, आठ वाजत आले.
आले हे मग वातीचा वास बघ.
सो बघूया, खूप लेट होतोय.
टाकायचं पाणी टाकायचं.
मस्त वाटतं ना.
सो गाईज इथे सगळे बसलेले आहेत, पूर्ण फॅमिली.
भजी खाऊन झाले.
हा बोला,
आता बटाटा भजी आणि कांदा भजी खाऊन बसले आहे. आता थोडी विश्रांती घेतात आहे सगळे. हा गाईज, गाईज आता आम्ही थोडे फ्रेश होऊन आलेलो आहे.
आज काय जेवायला काय काय
जेवण सुरू झालेलं आहे, आता आपण पटापट जेवायला घेऊया. नाही इथे सगळे आता जेवायला बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आवाज नाही ना राजी. आणि आपण तिकडे बसतोय जेवायला सगळ्या फ्रेंड्स सोबत. मनवा बसली आहे, बाकी हे सगळे इकडे जेवण घेत आहेत. तर आता जाऊया तिथे. बघा गाईस किती किती भर. आज अद्वैता दिदी दोन दोन ताटात जेवणार आहे.
काही सगळ्यांनी इथे एवढं भरून भरून घेतलं आणि आपलं ताट बघू शकता तुम्ही लोक. आता पटापट जेवूया आणि भेटूया डायरेक्ट जेवल्यानंतर. आपलं जेवण वगैरे मंदिरात ना झालं आणि आपण घरी जायला निघतोय. मग घरी जाऊन आपण थोडा वेळ पत्ते वगैरे खेळूया, मेहंदी वगैरे पण काढायची आहे. सो बघूया आता घरी पोहोचूया, कारण का तुम्ही बघू शकता रोज सारखा रोडला पूर्ण अंधार आहे. सो बघूया आता घरी जाऊया.
हम अभी घर पे खाना खा के सब हो गया, अभी गुड सोने के लिए गाइस जा रहे हैं. Guys okay guys, bye, good night guys,
ही बघा ही गावची राहिलेली रुडलेली.
इथे पोहोचलो आणि आम्हाला इथे बेडूक दिसलाय, म्हणजे आज नक्कीच पाऊस येईल.
guys good night. झाला
नाही गाईज, मेहंदी काढायची अजून.
मेहंदी सेरेमनी
मेहंदी सेरेमनी कोणाचं लग्न आहे?
क्या बोलते हैं,
मेहंदी सेरेमनी.
ये एसी चालू करा.
तर गाईज आता आपण आपल्या काही लाईट गेलेली आहे रात्री आणि आता आपण इथे मेहंदी काढत होतो, पण आता पाखरू खूप येतात आहेत म्हणून आम्ही थोडे थांबलोय आणि सगळे वरती येऊन बसलेत आणि बाबा झोपलेत.
Guys good night guys.
Clear दिसत आहे. स्वामी समर्थ झोपलेले.
अंधार आहे.